28 किलो गांजाची अवैधरित्या साठवणूक करणारा आरोपी गुन्हे शाखा युनिट 1च्या ताब्यात. याबाबत पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार गुन्हे शाखा युनिट 1चे पोलीस अंमलदार मुख्तार शेख यांना मिळालेल्या माहितीनुसार वडाळागाव म्हाडा वसाहत बिल्डिंग येथे शाहरुख शहा यांनी गांजाची साठवणूक केल्याचे समजते. वरिष्ठांच्या मार्गदर्शनानुसार युनिट 1च्या पथकाने सापळा रचून कारवाई करत शाहरुख शहा यांच्यासह साठवणूक केलेला गांजा, मोबाईल फोन असा एकूण 4,31,725 रुपयाचा मुद्देमाल जप्त करत शाहरुख शहा याच्यावर इंदिरानगर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. सदरची कामगिरी पोलीस आयुक्त संदीप कर्णिक, पोलीस उपायुक्त चंद्रकांत खांडवी, सहाय्यक पोलीस आयुक्त डॉक्टर सीताराम कोल्हे यांच्या मार्गदर्शनाखाली गुन्हे शाखा युनिट 1चे वरिष्ठ पोलीस निरीक्षक मधुकर कड, सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक हेमंत तोडकर, पोलीस उपनिरीक्षक चेतन श्रीवंत, पोलीस अंमलदार पोलीस उपनिरीक्षक सुरेश माळोदे, पोलीस हवालदार रमेश कोळी, महेश साळुंके, देवीदास ठाकरे, नदीम खान पठाण, धनंजय शिंदे, पोलीस अंमलदार मुख्तार शेख, आप्पा पानवळ, राजेश राठोड, विलास चारोस्कर, समाधान पवार, महिला पोलीस अंमलदार अनुजा येवले यांनी केलेली आहे. NCN news साठी प्रतिनिधी रोहन दानी, नाशिक.